लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे पैठणमधून. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील इसारवाडी गावाजवळ येणाऱ्या स्थलांतरित शासनमान्य देशी दारू दुकानास इसारवाडी गावातील व परिसरातील गावकरी व महिलांनी विरोध केला असून याबाबत वीस ऑगस्ट रोजी पैठण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले होते. याबाबत सविस्तर माहिती अशी आहे की यशवंतनगर, पांडुरंगनगर, रामेश्वरनगर, शाहूनगर, विठ्ठलनगर, ग्रामपंचायत इसारवाडी येथील रहिवासी यांनी इसारवाडी परिसरात येणाऱ्या स्थलांतरित शासनमान्य देशी दारू दुकानास विरोध केला आहे. या देशी दारू दुकानास विरोध करत गावातील व परिसरातील समस्त नागरिकांसह महिला व मुलांनी मोर्चा सुद्धा काढला होता. परंतु यामध्ये कुठलीही कारवाई होत नसल्याचे निदर्शनास आल्याने या परिसरातील समस्त गावकऱ्यांनी वीस ऑगस्ट रोजी पैठण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना याबाबतचे निवेदन दिले होते. या दिलेल्या निवेदनात योग्य ती कारवाई न झाल्यास आमरण उपोषण व वेळप्रसंगी सामूहिक आत्मदहनाचा इशाराही गटविकास अधिकारी पंचायत समिती पैठण यांना दिला आहे. इसारवाडी येथील समस्त गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार गावचे सरपंच यांनी सदरील स्थलांतरित देशी दारू दुकानासाठी लागणारे नाहरकत प्रमाणपत्र देताना कोणत्याही प्रकारे गावातील समस्त नागरिकांना कुठल्याही सूचना न देता परस्पर नाहरकत प्रमाणपत्र दिले असून या देशी दारू दुकानाला समस्त गावकऱ्यांचा प्रचंड विरोध आहे. तरीही गटविकास अधिकारी यांनी तात्काळ कारवाई करून योग्य तो न्याय द्यावा, अन्यथा येणाऱ्या सव्वीस ऑगस्ट पासून उपोषण सुरू करण्यात आले असून आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. तरीही कारवाई न झाल्यास वेळप्रसंगी सामूहिक आत्मदहनाचा इशाराही देण्यात आला आहे. या दिलेल्या निवेदनावर सामाजिक कार्यकर्ते विजय सुते, गोकुळ उगलमुगले, लक्ष्मण बोरुडे यांच्यासह समस्त गावकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
मी ग्रामपंचायत सदस्य इसारवाडी. पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी यांनी दारूची दुकान देण्यासाठी ग्रामपंचायतमध्ये विशेष ग्रामसभा लावली आणि त्याचा ठराव घेतला, पण ती लावली फक्त कागदोपत्री लावली, प्रत्यक्षात लावलेली नाही. तर ती ग्रामसभेचा जो ठराव घेतला त्या अंतर्गत यांनी देशी दारू दुकान येण्यासाठी मान्यता देण्याचे पंचायत समितीकडे पत्र ते दाखल केलंय. हे सगळं रद्द करण्यात यावं, ती दुकान तर यावंच नाही. दुसरी गोष्ट, आमच्या गावामध्ये जे अवैध धंदे इसारवाडीमध्ये हे सुद्धा पूर्णपणे बंद झाले पाहिजे. तिसरी गोष्ट, कालपासून सव्वीस तारखेला इथं उपोषण आहे. तर ह्या सगळ्या महिला, या पुरुष मंडळी हे रात्री इथं थांबलेले आहेत. हे रात्रीपासून ही सगळी मा- ग्रामस्थ हे इसरवाडीचे आहेत, हे रात्रीपासून इथं थांबलेले आहे. हे प्रशासन दुर्लक्ष करतंय, तर ह्या प्रशासनाने इकडं लक्ष द्यायला पाहिजे. ग्रामस्थ इथं रात्रीपासून थांबलेले आहे, महिला रात्री थांबलेले आहे. त्या महिलेला रात्री इथं प्रसाधनगृह वापरायला त्यांनी सुद्धा परवानगी दिलेली नाहीये. रात्री महिलांनी प्रसाधनाला कुठं जायचं ह्याचा मोठा प्रश्न होता आम्हाला. तर त्या महिलेच्या आता तुम्ही महिलेच्या प्रतिक्रिया घ्या, ह्याविषयी महिलेच्या प्रतिक्रिया घ्या तुम्ही तिथं पलीकडे जा, घ्या तुम्ही लगेच तिकडं, असंच लाईव्ह मध्येच घेऊन टाका लगेच, त्यां ते लक्षात येऊन जाईल लगेच. बोला बोला बिंदास बोला, सांगा जे रात्र होते बोला ना. एक जण मावशी उठा ना, तुम्ही बोलत होते सुवान ते सांगा त्यांना, ते त्यांना बोलायचं, बोलून दे त्यांना.
बोला, तिथूनच बोला.
हा.
मी सुनीता ताकवाले. आमच्या गावामध्ये अ, देशी दारूचे अ, दुकान येणार आहे, ते ते दुकान आली नाही पाहिजे. आम्ही रात्रीपासून या दारूबंदीसाठी इथं बसलेलो आहेत. आम्हाला म्हणजे टॉयलेटला जायला सुद्धा इकडं कुठं जागा नाही आहे. आम्ही या ठिकाणी बसलेलो आहेत, आम्हाला कुठं पण जावं लागायला लागलं. हे लोक आमच्याकडे लक्ष पण द्यायना. आणि मेन म्हणजे ही दारू बंद झालीच पाहिजे. सरपंच आणि अ, ग्रामसेविका यांनी ते म्हणतात ना का मिटिंगला गेलो तर आम्ही त्या सेविका हिचं तोंड सुद्धा पाहिलेलं नाहीये ग्रामसेवकाचं, ती कशी आहे आणि काय म्हणून आम्हाला माहीतच नाही कधी अ, ग्रामसभा झाली आणि कधी नाही म्हणून. त्यांनी पैसे घेऊन त्यांनी अ, बोगस सह्या करून त्यांनी हे केलेलं आहे.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील आडसूळ.